दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी पोलिसांची मोठी कारवाई. आश्रय लॉजमध्ये सुरू असलेला बनावट नोटांचा छापखाना पोलिसांनी केला उद्ध्वस्त. दिंडोरी Nashik रस्त्यावरील आश्रय लॉजच्या रूम नंबर 203 मध्ये सुरू असलेला बनावट नोटांचा व्यवसाय पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. या धाडीत प्रिंटर पेपर, बनावट चलनी नोटा आणि मोबाईल असा एकूण 20,744 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून आरोपींची नावे किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड आणि अनिल बाळू माळेकर. या गोरखधंदा ज्या शिताबीने चालवला जात होता त्याचा पर्दाफाश पोलिसांनी केलाय. यापूर्वी देखील सुरगाणा आणि आडगाव तालुक्यांमध्ये बनावट नोटांची प्रकरणं उघडकीस आली होती, तरी या धोकादायक उद्योग सुरूच आहे. आता या आरोपींच्या नेटवर्कमधील इतरांवरही पोलिसांची करडी नजर आहे. या मोठ्या कारवाईमुळे बनावट नोटांच्या धोक्याला आळा बसण्याची आशा व्यक्त केली जाते. संतोष विदाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.